चर्चा कुठनं आली हे मला माहिती नाही, पण काँग्रेस पक्ष हा अस्वस्थ आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने जे चुकीचं या देशामध्ये खोटारडेपणा केला, त्यातून काही मतं त्यांना मिळाले. आता त्यांच्याच कार्यकर्त्याला आणि नेत्यांना असं वाटतं, निवडून आलेल्या खासदारांना, की काँग्रेसमध्ये राहून काही आता आमचं पुढचं भविष्य काही चांगलं नाही. त्यामुळं काँग्रेसचे अनेक नेते आणि जनप्रतिनिधी आम्हाला भेटत असतात, त्यांचं दुःख ते वाटत असतात. काँग्रेसचं नेतृत्व हे निवडून आलेल्या खासदारांना, आमदारांना सांभाळण्याकरता योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जी पक्षाच्या थाप असते, पक्षाची पाठीवर हात ठेवावा लागतो पक्षाने, तर त्यांच्याकडे खासदार आणि आमदाराकडे दुर्लक्ष आहे काँग्रेस पक्षाचं, त्यांच्या नेतृत्वाचं. काही लोक अस्वस्थ आहेत, तर पुढे बघू काय होतं.
यावरती
त्यांना त्यांचे माणसं सांभाळता येत नाही हा प्रश्न आहे. आम्हाला ऑपरेशन वगैरे करायची गरज पडत नाही, आम्ही कधी ऑपरेशनमध्ये पडतही नाही. आणि ईडी सीबीआयचा नेहमीचा त्यांचा रोना आहे हा. आम्ही कधी ईडी सीबीआयकडे गेलोही नाही, कधी आमचा त्याचा संबंधही नाही. तपास यंत्रणा आपलं काम वेगळं करतात. पण आपलं अपयश म्हणजे महाविकास आघाडीचं अपयश काय आहे की त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी त्यांना सांभाळता येत नाही, त्यांचे निवडून आलेले प्रतिनिधी अस्वस्थ आहेत. ते आम्हाला व्यक्तिगत भेटत असतात की आम्हाला कोणी विचारत नाही, आमचा पक्ष आम्हाला काही त्या ठिकाणी जनप्रतिनिधी म्हणून आम्हाला प्रोत्साहन देत नाही, आम्हाला विकासाचे कामं करण्याकरता कुठल्याही पद्धतीचा आम्हाला सपोर्ट करत नाही, किंवा जे काही पक्ष म्हणून हा आधार द्यावा लागतो निवडून आलेल्या लोकांना, तो काय आधार मिळत नाही म्हणून ते अस्वस्थ आहेत.
काही नावं कळतील का सर? किती संख्या आहे साधारणतः, कुठल्या पक्षातील हे खासदार आहेत?
ऑपरेशन लोटस किती मोठं असेल?
आणि वैयक्तिक संपर्कामध्ये नेमकी काय कारणं त्यांनी सांगितली पक्ष सोडण्यामागे?
महाविकास आघाडीमधल्या सर्वच पक्षामध्ये ही अस्वस्थता आहे की निवडून आल्यावर जे जनप्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या मतदारसंघात कामे करावे लागतात किंवा त्यांच्या मतदारसंघात जनतेला न्याय द्यावा लागतो, त्याकरता जे पाठबळ लागतं पक्ष म्हणून, ते पाठबळ त्यांना मिळत नाही. एकदा निवडून आले जनप्रतिनिधी की त्यांना कोणी 5 वर्ष विचारत नाही. काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये ही परिस्थिती आहे.
त्यांच्या बैठका होत नाही, त्यांचा काय स्थिती आहे त्यांच्या मतदारसंघात कोणी त्यांना विचारायला तयार नाही, त्यामुळे अस्वस्थ आहेत. अनेक मोठे लोक आहेत अस्वस्थ. काही लोक तर त्या ठिकाणी पक्षावर प्रचंड नाराज आहे, नेतृत्वावर नाराज आहे. दिल्लीला त्यांना कोणी विचारत नाही, महाराष्ट्रात कोणी विचारत नाही. त्यामुळे अस्वस्थता आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये.
युतीचा युती थांबत आहे, कारण त्यांच्यापैकी कुणाला तुम्हाला मंत्रिपद द्यावे
राजीनामा द्यायची तयारी
काहीच संबंध नाही, काहीच संबंध नाही आहे मंत्रिमंडळ विस्ताराचा आणि याचा काही संबंध नाही.
लागतील?
सर,
राजीनामा द्यायची त्यांनी तयारी दाखवली का? दुसरी गोष्ट, राजीनामा दिला तर कमळ चिन्हावरती निवडून येऊ शकतात पुन्हा एक खासदार?
आमच्याकडे कुणी आलं तर आमचा पक्ष हा स्वागतच करतो. त्यांना आता लढायचं की लढवायचं हा विचार आज नाहीच आहे, कारण आजची ती काही परिस्थिती नाही आहे. पण जेव्हा जेव्हा कोणी आमच्या पक्षामध्ये येतं किंवा येणार आहे, जे अस्वस्थ आहे त्यांना त्यांच्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, त्यांच्या मतदारसंघात जनतेच्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहे. त्या लोकांना जर वाटतं की बाबा आम्हाला विकसित भारताच्या संकल्पाला साथ द्यायची आहे, काही लोकांना असं वाटतं विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ द्यायची आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हा देशाचा क्रमांक एक राज्य होत आहे, त्याकरता आम्हाला देवेंद्रजीला साथ द्यायची आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताचा संकल्प झाला आहे, त्याकरता आम्हाला साथ द्यायची आहे. काही जनप्रतिनिधींना असं वाटतं, त्यामुळं काही जनप्रतिनिधी मोदींच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी साथ देण्याकरता चर्चा करतात आहे. तर मला असं वाटतं यातून काही आज काही याच्यावर बोलणं काही योग्य नाही.
सर सर जे आहेत गोपीचंद पडळकर यांनी केल्या, त्यामुळे थोडीशी नाराजी जी आहे ते भाजपबद्दल आता व्यक्त केली जाते.
पक्षाची भूमिका काय आहे या संदर्भात?
पक्षाची नेमकी भूमिका काय?
शरद पवार साहेब हे मान्यवर नेते आहेत, त्यांची आणि आमची वैचारिक भूमिका नक्की वेगळी आहे. पण शरद पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे आणि अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करणे हे काही पक्षाला मान्य नाही. आम्ही जे या पद्धतीचं वक्तव्य करतायत त्यांना योग्य समज देऊ, पण पवार साहेबाबद्दल सन्माननीय या लोकांबद्दल कुठेही त्याच्या जे वरिष्ठ नेते आहेत, या राज्याला ज्यांचं नेतृत्व लाभलं आहे, अशा कुठल्याही पक्षातल्या नेत्यावर आमच्या पक्षातल्या लोकांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे यावर आम्ही याच्यामध्ये दखल घेणार आहोत आणि हे पक्षाला काही मान्य नाही.
समज दिली जाईल का पडळकरांना? कारण स्वतः फडणवीस विधानसभेमध्ये स्टेटमेंट करतात, कटुता दूर करायला हवी आणि अशा प्रकारची वक्तव्य केली जातात.
नाही, हे वक्तव्य मान्यच नाही पक्षाला. सन्माननीय शरद पवार साहेबांबद्दल जे बोललं गेलं ते पक्षाला मान्य नाही आहे आणि योग्य पद्धतीने आम्ही त्याची दखल घेतली आहे. खरं तर कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याबद्दल निंदाजनक वक्तव्य काही पक्षाला आम्हाला मान्य होत नाही आणि त्याबद्दल दखल आम्ही घेतली आहे.
देखील जात आहे. नेमके आज फायनल होईल का सगळं?
मंत्रिमंडळाचा पूर्ण अधिकार हा माननीय मुख्यमंत्र्याचा आहे. पण माननीय मुख्यमंत्री आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी बोलतील आणि आमच्या केंद्रीय नेतृत्व असेल, एकनाथजी असेल, अजितदादा असेल, या सर्वांशी बोलून माननीय देवेंद्रजी योग्य निर्णय करतील.
गृह खात्यावरती शिंदे
काल तुम्ही एकनाथ शिंदेची भेट घेतली रात्री. काय एकंदरीत जी चर्चा राजकीय होता सुरू आहे की शिवसेनेमुळे विलंब होत आहे, आता तरी नाराजी दूर झाली आहे की खाते वाटपाचा तिला सुटलेला आहे?
कुठेतरी गृह खात्यावरती ते अजूनही अडून बसले.
एकनाथ शिंदेजी शिवसेनेचे सन्माननीय अध्यक्ष आहेत आणि मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे. महायुती आहे. दोन अध्यक्षांनी भेटणे यात काही गैर नाही आहे. आम्ही रोजच भेटत असतो. मला वाटलं काल की एकनाथ शिंदेकडे, एकनाथजीकडे आम्ही चहा घ्यायला गेलो पाहिजे. मी त्यांना फोन केला की मला यायचं आहे तुमच्याकडे, तर त्यांनी काल मला खूप वेळ दिला आणि आम्ही दोघांनी खूप चर्चा केली. शेवटी राज्याच्या विकासाकरता आमची महायुती आणि तीनही पक्ष, शेवटी सरकारची जबाबदारी आहे विकास करायची, पण पक्ष म्हणून आमची काय जबाबदारी आहे की जे सरकार आलं आहे त्या सरकारकडनं तिन्ही पक्षाचा अजेंडा आहे. तिन्ही पक्षांनी आपापले जाहीरनामे दिले आहे, तिन्ही पक्षांनी मॅनिफेस्टो दिले आहे. काही आमचा कॉमन मॅनिफेस्टो आहे, पण 14 कोटी जनतेच्या विकासाकरता या राज्यामध्ये शिवसेनेची भूमिका, राष्ट्रवादीची भूमिका, आमची भूमिका एकत्रितपणे सरकारमध्ये गेली पाहिजे आणि त्यामुळे आम्ही एक समन्वय करणार आहोत.
राज्यात कुठेतरी
राज्याचा मी अध्यक्ष आहे आणि अजितदादा आहेत, तिकडे एकनाथजी आहे. आम्ही एक समन्वय करणार आहे पक्षाचाही आणि पक्षाची समन्वय समिती आणि सरकारमध्ये समन्वय, ज्यातून आपल्याला आपल्या तिघाची मॅनिफेस्टो पूर्ण करता येईल, जाहीरनामे पूर्ण करता येईल, जनतेला न्याय न्याय देता येईल. 14 कोटी जनता ही न्यायाची प्रतीक्षा करतं. म्हणजे जे काही झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेचे प्रश्न आहेत आणि आमचा अजेंडा आहे, तो आम्ही पूर्ण करू.
राज्यात
आधार कार्ड मिळतंय, कसं बघताय सगळं?
नाही, मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये घुसखोरी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री दखल घेत आहे आणि बांगलादेशी हिंदूसोबत देशातला हिंदू, जगातला हिंदू उभा झाला आहे. आणि आमची स्पष्ट भूमिका आहे की बांगलादेशी हिंदूवर जे त्या ठिकाणी अत्याचार सुरू आहे, अन्याय सुरू आहे, त्यावर आमचं सरकारी, केंद्र सरकारही लक्ष देऊन आहे. आम्ही सुद्धा तीव्र पद्धतीने रस्त्यावर उतरलेलो आहोत, हिंदू समाजही उतरलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं यातनं देशातला आणि जगातला हिंदू समाज हा बांगलादेशी हिंदू समाजासोबत उभा राहून यानंतर तिथे अन्याय होणार नाही याकरता संपूर्ण देश आणि विश्वातले सर्व हिंदू बांगलादेशी हिंदूच्या पाठीशी उभे झाले आहेत.
अजित दादा मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत अशी माहिती मिळते आहे. एकूणच मंत्रिमंडळ ठरलेलं आहे का? आज उपमुख्यमंत्री पण जाणार आहेत का? मुख्यमंत्री तुम्ही जाताय, उपमुख्यमंत्री पण जाणार आहेत का?
नाही, मला असं वाटतं की आमच्या पक्षाची अंतर्गत बैठक आहे. देवेंद्रजी मी जातो आहे, पण अजितदादा त्यांच्याकडे, देवेंद्रजीकडे जाणार ते, कारण ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या विषयावर बसत असतात, त्यामुळे त्यांची काही चर्चा असेल त्याबद्दल मला माहिती नाही.
मारकड
विदर्भात काँग्रेस का इतकी पिछाडली? यांनी आपला इलेक्शन एजंट, नाना पटोलेंचा इलेक्शन एजंट हा कोर्टात गेला. आणि त्यामुळे मला असं वाटतं, निवडणुकीच्या जे निकाल आले त्यावर चिंतन करून काय शिकलं पाहिजे आणि त्यातून पुढं तयारी केली पाहिजे. जसं आम्ही लोकसभेत आम्ही कमी पडलो, 2 लक्ष मतं आम्हाला कमी भेटले महाविकास आघाडीच्या, तर आम्ही तयारी केली. आम्ही जिथे आमचे बूथ मागे होते त्या बूथवर आम्ही प्रवास केला. त्या ठिकाणी आम्ही जनतेला विनंती केली की मोदींच्या निवडणुकीमध्ये जे जनता मतदानाला गेली नाही त्यांना आम्ही घरोघरी गेलो, घर चलो अभियान केलं. आम्ही मतदान करण्याकरता लोकांना विनंती केली. आम्ही 32-33 मुद्द्यावर काम केलं. माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही संघटनेमध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीची बांधणी झाली. आमच्या सर्व अमितभाई असतील, नड्डाजी असतील, आमचे योगीजी असतील, साऱ्या लोकांनी प्रयत्न केले. शेवटी जनतेला यांनी काय केलं निवडणुकीमध्ये? महाविकास आघाडीने निवडणुकीमध्ये त्यांच्यामध्ये एकमत नव्हतं. निवडणुकीचे उमेदवार ठरवताना एक वाक्यता नव्हती. त्यांच्या 50 चुका आहेत निवडणूक लढण्याच्या. त्या चुका न शोधता भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याकरता ईव्हीएमवर दोष देणे, जर असे दोष देत राहिले ईव्हीएमला तर पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये जमानती वाचणार नाही. त्यांच्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कार्यकर्त्याच्या निवडणुकीत जर नेते असे वागले तर लोक काय सोडतील? म्हणजे लोकांनी दिलेलं बहुमत त्याचा अपमान करतायत. 3 कोटी 11 लाख लोकांनी महायुतीला मतदान केलं, याचा अपमान आहे हा, याचा अपमान आहे. नाना पटोलेंनी स्वतःचं मतदान ईव्हीएमवर केलं आहे. नाना पटोलेंनी हे जे बोलतात आहे शरद पवार साहेब किंवा नाना पटोले यांना जर ईव्हीएमवर त्या ठिकाणी विश्वास नव्हता, का मतदानाला गेले? का तुम्ही मतदान केलं? तुम्हाला विश्वास नाही ना? मग तेव्हा का आक्षेप घेतला नाही? हे मतदान मी केलं आहे, हे माझं माझं मतदान चुकलं आहे, तेव्हा ईव्हीएमवर का आक्षेप घेतला नाही? मतदानाच्या दिवशी आक्षेप का नाही घेतला? तुम्ही स्वतः मतदान केलं, तुमचं मतदान तुम्हाला मिळालं, तुमच्याकडे त्याची नोंद आहे, तुम्हाला ते माहिती आहे मी मतदान केलं आहे. आणि आता तुम्ही निवडणूक झाल्यानंतर मग मतदानाच्या दिवशी हा आक्षेप का नाही घेतला, माझं मतदान चुकलं? म्हणजे हे खोटारडेपणा आहे. हा खोटारडेपणा बंद केला पाहिजे. याचा जनता पुन्हा लथाडेल, जनता मार देईल. मला वाटतं की मारकडवाडी प्रकरणामध्ये याआधीच आम्ही बोललो आहोत.
पण आता येतोय कारण आम्हाला निवडणूक आयोगाकडून कुठल्याही न्यायाची अपेक्षा नाही.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी ईव्हीएम बद्दल सारे निकाल दिले आहेत, अनेक प्रकरणात निकाल दिले आहे. आताही त्यांना लथाडलेलं आहे की आणि स्पष्ट सांगितलं आयोगाने, सर्वोच्च न्यायालयाने की जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम खराब आहे, जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएमचा पूजा करता. ईव्हीएमने जिंकवलं, काय जल्लोष केला? 31 खासदार निवडून आले, महाराष्ट्रावर जल्लोष केला त्यांनी. रॅल्याच्या रॅल्या काढल्या, उद्धव ठाकरे साहेबांनी रॅल्या काढल्या पाकिस्तानचा झेंडा घेऊन.
परभणीमध्ये आणि धाराशिवमध्ये पाकिस्तान झेंडा घेऊन नाशिकमध्ये रॅल्या काढल्या. नाशिकमध्ये रॅली काढली उद्धवजीच्या खासदारांनी आणि पाकिस्तानचा झेंडा होता. तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती का? तेव्हा ईव्हीएम खराब नव्हती का? खरं तर हे खोटारडेपणा आहे. म्हणजे तुमचा खासदार जिंकला, पाकिस्तानी झेंडे घेऊन तुम्ही नाचले परभणीमध्ये, तेव्हा ईव्हीएम खराब दिसली नाही. त्यामुळं खोटारडेपणा आहे. जनता पुन्हा येणाऱ्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये यांना लथाडल्याशिवाय राहणार नाही. हे आता हरण्यातून शिकलं पाहिजे. आम्ही शिकलो. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत आता पराभव झाला, आम्ही शिकलो, आम्ही पुढे गेलो.
बावनकुळे साहेब, नितेश राणे हे म्हणतात महिला कुटुंबियांना दोनपेक्षा जास्त अपत्य असेल तर त्यांना योजनेचा लाभ देऊ नये. पक्ष याशी सहमत आहे?
नितेश राणेची मागणी जी आहे की दोन अपत्य यांनाच आम्ही त्या ठिकाणी योजनेचा लाभ देऊ, याबद्दल सरकार काय निर्णय घेईल, त्यांची मागणी आहे. तर मागणी कोणाकोणाचा अधिकार आहे प्रत्येकाचा. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मागणी मांडण्याचा अधिकार आहे. सरकार निर्णय घेईल काय घ्यायचा, पण सरकार योग्य निर्णय घेईल.
सर, विरोधकांकडे पुरेसं संख्याबळ नसल्यामुळे त्यांचा आता विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही आणि त्यांनी अर्ज देखील आता केल्यानंतर 16 तारीखपासून अधिवेशन सुरू होत आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आम्ही विरोधकांचा सन्मान करू, मात्र विरोधकांनी अजून काही हालचाल करताना दिसत नाही.
विरोधी पक्ष नेत्याबद्दलचे की काही विधानमंडळाचे नियम कायदे आहेत, त्या नियम कायद्यामध्ये जे जे वाक्य टाकले असतील किंवा नियम असतील त्याचा अभ्यास अध्यक्ष करतील. हा विधानसभा अध्यक्षाचा मला वाटतं अधिकार आहे, त्यामुळं त्यानुसार निर्णय होईल.
सर,
परंतु सगळे विरोधक
या मुद्द्याचं कारण आमचा आवाज दाबला जातो असं म्हणत होते, दुसरीकडे अर्जच केलेला नाहीये.
पहिलं आत्मपरीक्षण करा. तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या एवढं सुद्धा बहुमत तुम्हाला आलं नाही आहे. मागणी काय करता? मागणी करायची वेळ का पडली तुम्हाला? विरोधी पक्ष नेता बनण्याकरता मागणी करण्याची गरज का पडली? तुम्ही आपला जन्म गमावलेला आहे. विरोधी पक्षनेता सुद्धा बनू शकत नाही, इतकी परिस्थिती तुमची खराब झाली आहे. त्यामुळे जे काही करायचं ते करतील, पण मला असं वाटतं की योग्य निर्णय अध्यक्ष करतील. पण मागणी करण्यापेक्षा जनाधार पहिले गमावला ते बघा ना.
बावनकुळे साहेब, आणि उद्धवसारखी महत्वाची खटीक हवी आहे, खरंच अशा स्वरूपाचं हवं आहे का? कारण की महाराष्ट्रामध्ये ज्या बहुमताने सरकार दिलेलं आहे, मुख्यमंत्री आता तुमच्याकडे आलेले आहे, तर सरकार स्मूथली चालावं अशा हेतून.
असं आहे की आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, दोन उपमुख्यमंत्री बसून निर्णय करतील. यामध्ये पक्षाचा काही फार हे त्यामध्ये चर्चा नाही.
सर, सर, राज्यामध्ये अनेक घटना ज्या आहेत घडत आहेत, परंतु गेली 20 दिवस झाले राज्याला गृहमंत्री पद नाही, अशी टीका ते विरोधक करतायत. संजय राऊत सुद्धा म्हटले की
मान्य मुख्यमंत्रीकडे आहे सर्व पद आता, म्हणजे मान्य मुख्यमंत्री सुद्धा गृहमंत्री आहेत सध्या. त्यामुळं जोपर्यंत ते मुख्यमंत्र्याकडे आणि मुख्यमंत्री एकरूपतेने करतायत.
मुंबई भाजप अध्यक्ष बदलण्याचे काही हालचाली आहेत का?
महायुती सरकारने 30% वीज बिल कमी करण्याची घोषणा केली होती. मात्र सर, एक प्रश्न, महायुती सरकारने 30% वीज दर कमी करण्याची घोषणा केली होती. जयंत पाटील आता प्रदेशाध्यक्ष ट्विट करतायत की राजस्थान आणि दुसरीकडे दुसऱ्या राज्यामध्ये वीज दर कमी आहेत, आपल्याकडे वीज दरच वाढवण्यात आलेले आहेत.
जयंत पाटील साहेबांना सल्ला, थोडा धीर धरा, होईल सर्व. आता मॅनिफेस्टो आम्ही पूर्ण करू.
सर, सवेरे से एक खबर.